प्रवरा फुटवेअर संगमनेर. तीस जून दोन हजार चोवीस पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर दहा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.
दुधाला चाळीस रुपये भाव देण्याच्या मागणीसाठी शेतकरी आता आक्रमक झालेत. अकोले येथील कळस गावात कोल्हार घोटी राज्यमार्ग दूध उत्पादक आंदोलकांनी अडवला होता. त्यामुळे वाहतुकीची मोठी कोंडी झाली होती. आंदोलनस्थळी पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. दूध उत्पादकांनी रस्त्यावर शेण टाकत शासनाचा निषेध केला. दुधाचे भाव गेल्या अनेक दिवसांपासून वाढत नसल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय.
तीस रुपये अडतीस रुपयाचा भाव अठ्ठावीस तीस रुपये आणायचा आणि चौतीस रुपये हमी भावाची घोषणा करायची आणि प्लॅन्टवाल्यांनी एक रुपया एस एन एफला कपात लावली आणि तोच भाव आपला पुन्हा अठ्ठावीस एकोणतीस रुपयावर आणला. अशा पद्धतीने भावाची पाडापाडी करीत करीत सव्वीस सत्तावीस रुपयावर गेल्यावर सात ते आठ महिन्यापासून भाव आहे. आज माझं जर उदाहरण बघितलं तर रोजचा दहा रुपये रोजचा तोटा होतोय. दोन हजार रुपये माझा रोजचा तोटा झालाय आणि महिन्याचा हिशोब जर केला तर साठ हजार रुपये आणि वर्षाचा हिशोब केला तर साडेसात लाख रुपये माझा एकट्याचा तोटा झालाय. आमच्यासारख्या युवकांनी दुग्ध व्यवसायालाच मुख्य व्यवसाय केलं आणि कुठेतरी आपली रोजीरोटीचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला. पण म्हणतात ना सर, आई भीक मागून देत नाही आणि बाप पोट भरू देत नाही, तशी सरकारने आपली अवस्था केली दुधावाल्यांची. आणि याला कुठल्याही आंतरराष्ट्रीय बाजाराचा काही संबंध नाही आहे. फक्त महाराष्ट्रामध्ये दुधाचे भाव वाढलेले आहेत. आपण जर शेजारच्या राज्यांमध्ये बघितलं, गुजरात असेल, कर्नाटक असेल, तामिळनाडू असेल, आंध्र असेल किंवा उत्तरेकडले पंजाब हरियाणा असेल, पंजाब हरियाणामध्ये आज बी अडतीस रुपये तीन पाच आठ पाचचा भाव आहे आणि चार रुपये त्यांना बोनस मिळतो दरवर्षी, म्हणजे दहा ते बारा टक्के त्यांना वार्षिक बोनस दिला जातो. हे जर कर्नाटक जर नंदिनी बघितलं तर तेहतीस रुपये तीन पाच आठ पाचचा भाव आणि पाच रुपये त्यांच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट अनुदान, म्हणजे कायमस्वरूपी हे अनुदान दिलं जात आहे. आपल्याकडे अनुदानाची घोषणा होती, दोन महिन्यासाठी अनुदान मिळतं तीस टक्के लोकांना आणि तेही कोणाला मिळालं कोणाला नाही मिळालं लगेच ती योजना वाढवली जाते. अशा पद्धतीने आपला सगळा कारभार चालू आहे.
अहमदनगर जिल्ह्यातील विविध ठिकाणी दूध दरवाढीप्रश्नी आंदोलनं करण्यात येत आहेत. C News Marathi साठी प्रतिनिधी बाबासाहेब कडू, अकोले.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.